नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गरीब व गरजू व्यक्तींना स्वस्त दरात शिवभोजन उपलब्ध करून देण्याकरता अनुदान उपलब्ध करण्याबाबतचा आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. या शिवभोजनमध्ये स्वस्तामध्ये गरिबांना जेवण दिलं जातं. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर उपरोक्त नमूद शासन निर्णयानुसार राज्यातील गरीब व गरजू जनतेला सवलतीच्या दरात शिवभोजन थाळी उपलब्ध करून देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर योजनेसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षात 267.48 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर आहे. त्यानुसार वित्त विभागाने 33% रक्कम म्हणजे ते 88.26 कोटी इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तरी सदरची रक्कम जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रण शिधा वाटप या कार्यालयांना वितरित करण्यास बाब शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय पाहूया. गरीब व गरजू व्यक्तींना सवलतीच्या दरात शिवभोजन थाळी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रक शिधा वाटप यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने माहे एप्रिल 2024 ते जुलै 2024 करता रुपये 88.26 कोटी मुक्त केलेले आहेत. सदरची रक्कम जिल्ह्यांना वितरित करण्यास खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुढे आपण आता सविस्तर पाहूया. तर या GRमध्ये सांगण्यात आलं आहे की संदर्भ आहे की शासन निर्णय परिपत्रकातील सर्व अटी व शर्तीच्या अधीन राहून माहे एप्रिल सन 2024 ते जुलै 2024 करता सहपत्र अ मध्ये नमूद करण्यात आल्याप्रमाणे 88 कोटी 26 लाख फक्त जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी व उपनियंत्रण शिधा वाटप यांना मंजूर करण्यात आला आहे. हे अनुदान ज्या प्रयोजनासाठी मंजूर करण्यात आले आहे त्याच प्रयोजनासाठी खर्च करण्यात यावे. ही रक्कम दुसऱ्या कोणत्याही प्रयोजनासाठी वापरता येणार नाही किंवा वळती करता येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.